तर नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो आहे मालवणला आणि आज मालवण फिरायचं आहे. थोडंफार मालवण मी तुमच्यापर्यंत एक्सप्लोअर करणार आहे. दोन तीन ठिकाणं आहेत मोजकी. एका ठिकाणाचं नाव आहे धामेपूरचा तलाव, दुसऱ्या ठिकाणाचं नाव आहे श्री महाकाली देवीचं मंदिर आहे, प्राचीन आहे. मला बघायला खूप आवडणार आहे, कारण की मला अशी प्राचीन मंदिरं मला खूप आवडतात बघायला. तर माझ्यासोबत असणार आहे संदेश दादा, चैतन्य आणि रोशन पवार. तर मित्रांनो चला, तुमचा जास्त मी वेळ घेत नाही आहे, तर आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया.
Tree house.
हम्म.
कसं वाटलं?
एकदम मस्त,
मस्त वाटलं एकदम.
जबरदस्त.
एकदम ह्याच्यात आल्यासारखं वाटतं ते.
जंगल
आपली होडी खंय नेली?
हा
सफारीला, जंगल सफारीला.
होडी कुठे गेली आपली?
<laughs>
पुढे पुढे नेली वाटतं.
वड इकडे आमची गाडी. हा का तलाव आहे का?
हो.
मोठा तलाव आहे मग.
महाराष्ट्र शासन पर्यटन विभाग आहे. महाराष्ट्र शासनाने पर्यटन करायचं म्हटलं, दोनदा केलं, दोनदा फेल गेला.
हो.
कारण का? तर हे लोक आपल्यासारख्यांना सपोर्ट करत नाही.
तर मित्रांनो, आपण अशा ठिकाणी आलो आहोत, स्वर्ग शब्द नाही आहेत.
परत बोलत आहे, परत बोलत आहे. स्टार्ट.
तर मित्रांनो, आता आपण आलोय Dhampur lake. धामापूर हे तलाव खूप वर्षानुवर्ष हे तलाव या ठिकाणी स्थापन आहे. आणि ह्याची डीप जर बघितलं तर डीप याची खूप किमान दोनशे तीनशे फूट डीप आहे याची खोल. आणि हे कधीही वर्षानुवर्षे हे राहतं आणि झऱ्याचं पाणी असल्यामुळे हे कधी आटत नाही. आणि ह्याच्या बाजूचा जो आजूबाजूचा जो परिसर जर तुम्ही बघताय तर हा जो जंगली परिसर आहे हा महाराष्ट्र शासन पर्यटन विभागाचा आहे. एम टी डी सी मार्फत यांनी डेव्हलपमेंट केलेली एक दोन वेळा, पण तेवढं काही सक्सेस झालं नाही आहे. कारण असं म्हणू नये, पण कसं होतं, जर आपले काही यूट्यूबर्स आहेत, काही जे सोशल मीडियावर आहेत, जर यांना हाताशी घेऊन जर मला वाटतं महाराष्ट्र शासनाने जर हा पर्यटन विभाग जर त्यांनी जे साध्य करण्याचा जो प्रयत्न करतायत, जर यूट्यूबर्सला म्हणा किंवा काही सोशल मीडिया आहेत यांना जर तुम्ही सोबत घेऊन पर्यटन विभागाला जर सोबत घेऊन जर हे जर काम केलं तर मला वाटतं हा एक खूप चांगला पर्यटन स्थळ बनू शकतं.
पूर तलावाचा ज्या ठिकाणी एंड होतो आणि त्या ठिकाणी एक भगवती देवीचं मंदिर आहे, तर ते आपण बघा, ही वर्षानुवर्ष जुनं मंदिर आहे.
अच्छा, भगवती देवीचं. आता आठवलं का?
आठवलं.
<laughs> अरे हा इकडचं रहिवासी बोलतोय, मला आठवत नाही बोलतोय, मी नाव विसरलं बोलतोय, असं कसं आहे?
<laughs>
ठीक आहे, तर आपण आता जाऊया पुढे. तर भगवती देवीचं मंदिर आहे, तर ते सुद्धा एक्सप्लोर करूया याच ब्लॉगमध्ये.
संदेश दादांनी आपल्याला खूप छान अशा प्रकारे आपल्याला माहिती दिली आहे ह्या तलावाबद्दल.
तर जाऊया.
आणि तलाव तुम्ही बघितलं असेल किती सुंदर तलाव आहे. जर तुम्ही पण कधी जर इकडे आलात तर इकडे नक्की व्हिजिट करा. सिंधुदुर्गामध्ये आलात तर एकदम शांत एरिया आहे. असं वाटतंय की एकदम कुठच्या स्वर्गामध्ये आलो आहे आपण, असं तुम्हाला वाटतं.
दरी टाकायची आणि बसायचं.
आणि अशी मध्ये झाडं वगैरे आहेत बघा, अर्धी पाण्यामध्ये अर्धी बाहेर.
लागलं तर लागलं.
मस्त त्याच्यावरती पाय सोडून बसायचं, एकदम फील तो तुम्ही विचार करू शकत नाही तसा.
नाही, कोणी झोपला तरी चालेल त्यात, असं काय नाही एवढं. इकडं इकडं कॅमेरा मी सांगतो का, तुम्ही अशा इथं झोपलात तरी चालेल, एवढं काय आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे. बरं, तर एकदा नक्की या जागा तुम्ही व्हिजिट करा. तर हे कुठे आहे प्रॉपर? आहे धामापूर.
धामापूरमध्ये आहे.
हा कुठला एरिया, नाव काय इकडचं?
धामापूर, धामापूर तलाव,
धामापूर एरिया ना.
धामापूर तलाव का?
धामापूरच गाव.
अच्छा, धामापूरच गाव आहे.
आणि इकडे येण्याचं जे काय डिटेल्स आहे मित्रांनो ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच मी.
दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी हा जो एरिया आहे हा खूप सरपटणाऱ्या जनावरांचा खूप एरिया मानला जातो. या ठिकाणी तुम्हाला अजगर, घन गणस खूप मोठे मोठे या ठिकाणी पाहायला, कारण बघितलेले आहेत लोकांनी या ठिकाणी. त्यामुळे इकडे जर कधी जर तुम्ही पर्यटनासाठी आलात, जर तुम्ही फिरत घेतलं फिर फिरत असाल किंवा बसत असाल तर किमान आजूबाजूचा आपला किंवा परिसर तेवढा बघून बसा, कारण खूप विषारी जनावर आहेत, घनस वगैरे खूप मोठे मोठे या ठिकाणी आहेत.
हां,
कारण तुम्ही जंगल बघताय, ही झाडं आता खूप शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वीची झाडं आहेत, एवढी मोठी मोठी. कारण इथं जंगल तोडीला खूप म्हणजे सक्त मनाई असल्यामुळे ही झाडं तोडली जात नाही,
तर मित्रांनो हे नोटीस करण्यासारखं आहे. तुम्हाला कळलंच असेल जेव्हा तुम्ही इकडे याल तर पायाखाली बघून, आणि एकटे येऊ नका, सोबत कोणाला तरी घेऊन या. एकटे इथे येऊ नका, कारण की पूर्ण एकदम घनदाट जंगल आहे, रिस्की आहे, पूर्ण चारही बाजूला जंगलच जंगल आहे.
रिस्की आहे.
तर तुम्ही जेव्हा याल तेव्हा एक तरी कोणाला तरी सोबत घेऊन या, वाहन घेऊन या सोबत, आणि किमान फॅमिलीला तरी तुम्ही इकडे घेऊन या.
तर मित्रांनो हे या ठिकाणी काळसा धामापूर मालवण जो हा रूट आहे आणि या रूटला एक Kasartaka एक देवस्थान आहे. या ठिकाणी खूप बाहेरून बाहेरून खूप लोक जास्त या ठिकाणी कासारटाक्याला आहे आणि या कासारटाक्याला त्याला प्रसाद म्हणून कोंब्याचं चिकन मटन आणि करटीतून त्याला दारू दिली जाते, म्हणजे ड्रिंक.
करटीतून दारू?
हा दारू आणि चिक
करटी करवंटी
करवंटी.
हा करटीत
हा, करवंटीतून.
करवंटीमधून.
करवंटी असते ना आपली, नारळ किसून जे आपण राहतो, हा त्या करवंटीतून त्याला दारू आणि चिकन असा त्याला प्रसाद ठेवावा लागतो.
हां हां, नारळाचे. हां हां हां.
दारू, चिकन, भात बनवून त्याला तो प्रसाद देतात.
मग आता ते प्रथा चालू आहे का?
ती प्रथा चालू आहे. बरेच जण प्रत्येक म्हणजे एक वाडीचं असं म्हणतात किंवा मंडळाचं असं असं म्हणतात किंवा जे काही काही नवस बोललेलं आहे की दरवर्षी आम्ही तुम्हाला Kasartaka देऊ.
हां,
मग ती सगळी काही मित्र मित्रमंडळ पण असतात, वाडीतल्या काही असतात, ते सगळेजण एकत्रित येऊन तो प्रसाद करतात. मग त्या ठिकाणी समजा एक कोंबा कापला जातो, त्याचं चिकन बनवलं जातं आणि नंतर एका दारूत करवंटीमध्ये दारू ठेवली जाते आणि तो प्रसाद देतात.
हम्म.
पण आता मित्रांनो अशा ठिकाणी ही प्रथा खूप वेगळी झालेली आहे. त्या ठिकाणी नंतर एक कोंबडा राहतो बाजूला, त्या ठिकाणी नंतर बकरे बिकरे घेऊन येतात आणि तुफान दारू बिरू घेऊन येऊन खूप वगैरे या ठिकाणी बरेच लोक म्हणजे पार्टी एन्जॉय
एक
म्हणजे त्या
करतात.
पार्टी
देवा देवाला देण्याचं राहिलं वेगळंच
आणि
वेगळं राहिलं, पण
आणि यांच्या
पार्टीची सोय झाली.
त्याचा एक गैर गैरवापर,
पोटात वेगळंच जात आहे असं.
पार्टीची सोय, देवाच्या नावाने पार्टीची सोय.
पार्टीची सोय वगैरे, पार्टीची सोय ही खूप
पार्टीची सोय झाली इकडे.
हां,
मोठ्या प्रमाणात केली जाते. आता देवाला ती दारू का दिली जाते, त्याचं का हे एक त्याचं एक वेगळं महत्त्व आहे, पण ते जरा बाजूलाच राहिलं.
अच्छा.
पण एक खूप वेगळ्या प्रतीने ही प्रथा चालू केली. पण ते असो, पण त्यासाठी Kasartaka ते धामापूर एवढ्यामध्ये जे हे जंगल भाग आहे, तर या भागामध्ये काही ठिकाणी छोटी छोटी मंदिरं आहेत, तर त्या ठिकाणी पानाचा विडा, नारळ पाणी वगैरे सगळं ठेवून ते बोललं जातं आणि त्याच्यानंतर मग ते त्याचा भक्ष्य देऊन नंतर तो प्रसाद करून सगळेजण खातात. तर असे तुम्ही बघितलात तर येता जाताना तुम्हाला आता मगाशी तुम्ही मला दाखवलं झोपडी वगैरे आहेत, मग त्या ठिकाणी ते बनवलं जातं.
हो हो हो
तुम्हाला त्या ठिकाणी सगळी पाणी वगैरे, जेवणाची भात लागे भाकरी लागेल असेल तरी तुम्हाला तिथं मिळेल आणि तुम्हाला स्वतःहून बनवून खाऊन बसण्याची बिसण्याची सोय केली जाते.
अच्छा.
आणि इथं पण तुम्ही बघताय, हे बघा, ह्या ज्या चुली मांडलेल्या आहेत, हे चुली त्याच्यासाठीच आहेत.
हा, इकडे चुली मांडलेल्या आहेत.
ओके.
हां, तर बरेच लोक या ठिकाणी हे करण्यासाठी येतात.
या चुली.
आता इथे अजून किती असे देवस्थान आहे का आपल्या जाताना मिळतील पाहायला?
आता आपण हे बघतोय, इथून आता भगवती बघून आपण आता नेरूर पार ब्रिज बघणार आहोत.
हम्म.
हा, नेरूर पार ब्रिज बघून तिथून नंतर आपण आता वेताळ मंदिर बघणार आहोत पेंडरूचं.
बरं.
मग तिथून आता नंतर जातो.
पेडूचं आपल्याला इथे आता मिळालं तेच का?
हो हो, पण आपण मंदिरात गेलो ना, आता जाताना आपण जाऊया.
अच्छा. बरं ठीक आहे, तर चला आता आपण पुढे जाऊया.
ओके. तर मित्रांनो, दादाने माहिती दिल्यानुसार तर आता आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत आणि खूप छान माहिती दिल्या दादाने आणि हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. आणि चला आता आपण पुढचा प्रवास चालू करूया. आणि
मेहनत करतोय का मजा करतोय?
आपल्यासोबत बघा अजून ॲड झालेला आहे मित्र नवीन. काय मित्र नाव?
चैतन्य.
चैतन्य नाव आहे.
हम्म.
आणि कोकणामध्ये आल्यानंतर असे नवीन नवीन मित्र ॲड होत असतात या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आता हे आपले सबस्क्रायबर पण आहेत.
हो.
तर खूप मजा येते यांच्यासोबत फिरायला आणि खूप आनंद वाटतोय. आणि कोकण इतक्या छान प्रकारे एक्सप्लोअर करतात.
हे वसाड्या मी पण आहे.
आणि तू तर आहेस रे.
<laughs> आहेच.
नाही पण दिसत नाही हो मी.
चा <laughs> आणि हा बघा रोशनला पण येतो.
थांब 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 थांब, चष्मा लावू दे.
हा, हे Kokan आपल्याला अशा छान प्रकारे आपल्याला म्हणजे एकदम एक्सप्लोअर करतायत, तुम्हाला पण सुद्धा माहिती भेटते, तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
हा, गॉगल.
तर मित्रांनो नक्की तुम्ही व्हिजिट करा इकडे.
कसाडा मला नाही बोललास तर?
तू तर येतच असणार ना माझ्यासोबत?
हा ठीक आहे, सॉरी दादा, सॉरी.
हा.
असं गृहीत धरून चला.
<laughs>